सतीश भोसलेला उर्फ खोक्याला घेऊन पोलीस बीडच्या शिरूरमध्ये दाखल झालेत. खोक्याला घेऊन बीड पोलीस आता शिरूरमध्ये पोहोचलेत. वैद्यकीय चाचणीनंतर त्याला कोर्टात हजर केलं जाईल. प्रयागराजहून आज महाराष्ट्रात त्याला आणलेलं आहे आणि त्यानंतर आता वैद्यकीय चाचणी आणि त्यानंतर न्यायालयात त्याला हजर केलं जाणार आहे. शिरूरमधल्या मारहाण प्रकरणामध्ये खोक्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. यापूर्वी तो फरार झालेला होता. प्रयागराज या ठिकाणी तो होता आणि तिथे पकडायला गेलेले असताना तो तिथूनही पळ काढण्याच्या तयारीत होता अशी माहिती समोर आलेली होती. या संदर्भात आपण जर पाहिलं तर जवळपास आठवडाभर त्याचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू होते. पोलिसांची काही पथकं ही रवानाही झालेली होती. आधी खोक्या हा रस्ते मार्गानं प्रयागराजपर्यंत पोहोचला होता आणि प्रयागराजमधून तो बाहेर पडण्याच्या मार्गात होता. एखाद्या विमानानं त्याला तिथून सटकायचं होतं, मात्र त्याचा तो प्लॅन फसला. उत्तर प्रदेश पोलीस आणि त्याचबरोबरीनं बीडमधले पोलीस अशी संयुक्त कारवाई करण्यात आली आणि प्रयागराजमधल्या पोलिसांनी अतिशय शिताफीनं त्याला ताब्यात घेतलं. त्यानंतर बीड पोलिसांच्या ताब्यात दिलं. आज त्याला प्रयागराजमधनं विमानानं आधी छत्रपती संभाजीनगरमध्ये आणण्यात आलं आणि त्यानंतर आता त्याला महाराष्ट्रातल्या बीडमधल्या पोलीस स्टेशनमध्ये आणलंय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, काय अधिक माहिती, कारण आता वैद्यकीय चाचणी त्यानंतर कोर्टात हजर केलं जाईल, कशा स्वरूपाची ही सगळी प्रोसिजर असेल?
प्रज्ञा, नक्कीच आपण जर बघितलं तर खोक्या म्हणजे सतीश भोसले हा जो आहे तर याच्यावर जेव्हा तीन गुन्हे दाखल झालेले आहे, एक जेव्हा त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला तेव्हा स्वतः पोलिसांनी गुन्हा दाखल केला, त्यानंतर ढाकणे फॅमिलीने एक गुन्हा दाखल केला आणि नंतर वन विभागाने असे तीन गुन्हे दाखल असलेला हा खोक्या जो आहे तर प्रयागराजला पळून गेला होता. त्यानंतर उत्तर प्रदेश आणि बीड पोलिसांनी संयुक्तरित्या कारवाई करत त्याला अटक केली. त्यानंतर पुढची जी प्रक्रिया आहे ती करून त्याला महाराष्ट्रात आणण्याची प्रक्रिया सुरू झाली होती आणि अखेर त्याला काल प्रयागराजहून मुंबई आणि मुंबईहून छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळावर आज सकाळी आणण्यात आलं आणि त्यानंतर बायकार तो आता त्याला जे आहे तर शिरूर पोलीस ठाण्यात आणण्यात आलेला आहे. हेच ते शिरूर पोलीस स्टेशन आहे ज्या ठिकाणी खोक्याला आणण्यात आलेलं आहे आणि सगळी आता पुढची प्रक्रिया जी आहे ती कार्यालयीन प्रक्रिया आहे, म्हणजेच आता त्याला जे आहे तर थेट इथल्या जे शासकीय रुग्णालय आहे त्या ठिकाणी नेण्यात येणार आहे. तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो की हा जो खोक्या आहे हा खोक्या जो आहे तर त्याला जेव्हा शिरूर पोलीस स्टेशन मध्ये आणण्यात आलं तर हीच ती रूम आहे ज्या ठिकाणी जे आहे तर खोक्याला आता आतमध्ये ठेवण्यात आलेला आहे आणि जी कागदोपत्री जी प्रक्रिया असते म्हणजे रुग्णालयात नेण्यासाठी ती प्रक्रिया जी आहे तर अधिकारी आपल्याला आपण जर बघितलं तर ते करताना पाहायला मिळत आहेत आणि ही सगळी कागदपत्र जी आहे तर ती तयारी सुरू आहे आणि त्यानंतर त्याला बाहेर काढून जे आहे तर शासकीय रुग्णालयात नेण्यात येणार आहे. आपण जर बघितलं तर त्याच्यावर तीन गुन्हे दाखल आहे आणि या तीन गुन्हे दाखल झाल्यानंतर आता त्याला पोलिसांनी पकडलेला आहे. सकाळी जी छत्र हीच ती गाडी आहे ज्यातून छत्रपती संभाजीनगरहून त्याला आणण्यात आलेला आहे आणि आता शिरूर कासार हे पोलीस स्टेशन आहे आणि या ठिकाणी जे आहे तर खोक्याला ठेवण्यात आलेलं आहे आणि आता पुढची प्रक्रिया होणार आहे. सुरुवातीला त्याचं मेडिकल केले जाईल, त्यानंतर त्याला न्यायालयात हजर केलं जाईल आणि न्यायालयात हजर केल्यानंतर जी माहिती मिळते आणि जो गुन्हा दाखल आहे त्यानुसार पोलिसांकडून जे किमान पंधरा किंवा बारा दिवसाची पोलीस कोठडी मागितली जाऊ शकते आणि त्यानंतर न्यायालय त्याला किती दिवसांची कोठडी सुनावतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र ज्या पद्धतीने खोक्याचा संबंध सुरेश धस यांची जोडण्यात आला, त्याचा व्हिडिओ व्हायरल झाले, त्यामुळे या सगळ्या प्रकरणाला जे आहे ते अत्यंत महत्व प्राप्त झालं होतं. आपण या ठिकाणी बघितलं तर माध्यमांची देखील प्रचंड अशी या, या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते. पोलीस आहे, पोलिसांचा एक वेगळा फोर्स देखील या ठिकाणी मागवण्यात आलेला आहे आणि आता पुढची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू केलेली आहे. इथून एक किलोमीटरच्या अंतरावर हे शासकीय रुग्णालय आहे आणि त्या ठिकाणी त्याला नेण्यात येणार आहे.
नक्कीच.
प्रज्ञा,
मात्र सगळ्यात महत्त्वाचं आपण जसा उल्लेख केलात की दहा ते पंधरा दिवसाची जी पोलीस कोठडी आहे ती मागितली जाऊ शकते. मात्र आतापर्यंत जे गुन्हे दाखल आहेत त्यातल्या कोणकोणत्या गुन्ह्यांचा यामध्ये उल्लेख होणार आहे? कारण घरात ठेवलेलं सुकं मांस असेल आणि त्याबरोबरीनं झालेली मारहाण अशा अनेक गोष्टी त्यामध्ये अंतर्भूत आहेत. कोणकोणते गुन्हे जे आहेत त्याचा खुलासा हा न्यायालयात केला जाईल?
नक्कीच आपण जर बघितलं तर सुरुवातीला पहिला गुन्हा दाखल झाला होता तो बीड पोलिसांनी स्वतः दाखल केला होता आणि तो याच्यामुळे की खोक्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता जो बॅटने एका व्यक्तीला प्रचंड बेदमपणे मारहाण करत होता आणि त्यानंतर बीड पोलिसांनी स्वतः गुन्हा दाखल केला होता. दुसरा गुन्हा ढाकणे कुटुंबांनी जो आहे तर दाखल केला होता आणि तिसरा गुन्हा जो आहे तर फॉरेस्ट म्हणजे वन विभागाने दाखल केला होता, कारण जेव्हा खोक्याच्या घरावर छापा मारला त्यावेळेस त्याच्या घरात वेगवेगळे प्राण्यांचे मांस सापडून आले होते आणि हा गंभीर गुन्हा आहे. त्यामुळे हे तिन्ही गुन्हे जे आहेत तर न्यायालयात मांडण्यात येतील आणि त्यानुसार पुढची सुनावणी. आपण जर बघितलं प्रज्ञा तर आता खोक्याला जे आहे तर बाहेर आणण्यात येत आहे आणि त्याला जे आहे तर मेडिकल साठी नेण्यात येत आहे. खोक्या जो आहे तर हाच तो आहे ज्याच्यावर आरोप आहे. काय बोलायचंय? गंभीर आरोप आहे. हाच खोक्या आहे ज्याच्यावर जे आहे तर गंभीर आरोप आहे, तीन गुन्हे दाखल आहे आणि आता पोलीस जे आहे तर प्रक्रिया पूर्ण करून त्याला घेऊन चालले आहे आणि त्याला आता शिरूरच्या शासकीय रुग्णालयात जे आहे तर नेण्यात येत आहे. त्याचं तिथं मेडिकल होईल आणि या मेडिकल नंतर जे आहे तर त्याला जे आहे तर न्यायालयात हजर केलं जाणार आहे. आता बीड पोलिसांची ही गाडी जी आहे तर ती शिरूरच्या शासकीय रुग्णालयाकडे निघालेली आहे. त्यामुळे आता पुढची प्रक्रिया जी आहे तर सुरू झालेली आहे आणि आता न्यायालय काय आदेश देतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, आणि आपल्याला ही थेट दृश्यही मिळालेली आहेत खोक्याला घेऊन जात असतानाची. प्रत्येक अपडेट तुमच्याकडनं येत्या काळात घेत राहू. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.